डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दिनांक अठरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी संत चोखामेळा पटांगण त्र्यंबकेश्वर येथे समाज बांधवांना प्रबोधन करण्यात आलं. त्या आठवणीला उजाळा देण्यासाठी दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी त्र्यंबकेश्वर तालुक्यातून व त्र्यंबकेश्वरमधून मान्यवर आले. आर पी I तालुका अध्यक्ष शांताराम बागुल, सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ आंबापुरे, गांगुर्डे मामा, मधुकर कडलक, सुरेश काशीद, भागवत गांगुर्डे, अंबादास पालवे, राजेंद्र गांगुर्डे, गवारे मॅडम, भारतीय बौद्ध महासभा प्रभारी अध्यक्ष जिल्हा संघटक अरुण शिंदे, जिल्हा सचिव निशांत गांगुर्डे, कोषाध्यक्ष रमेश जाधव पालवे, संस्कार उपाध्यक्ष संजय कांबळे, सुभाष सोनवणे, सोनकांबळे, दिलीपराव सोनवणे, लोकशाही गणराज्य परिषदेचे मधुकर कांबळे, रमेश गांगुर्डे पाटील, बाळू गांगुर्डे, लक्ष्मण मगर, संघराज गांगुर्डे आदी उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी अरुण प्रभाकर शिंदे, त्र्यंबकेश्वर.